शिरोळ तालुक्यात गुटख्याची तस्करी उघड, औरवाड येथे पोलिसांची धाडसी कारवाई, दोन तस्कर अटकेत, 32 लाखांचा मुद्देमाल जप्त. शिरोळ तालुक्यातील औरवाड येथे पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल 26,64,000 रुपयांचा गुटखा व वाहतुकीसाठी वापरला जाणारा टेम्पो असा एकूण 32,74,870 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी सचिन बबन कौलगे आणि महेश शिवाजी कोरवी या दोघांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर व उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने केली. गुप्त माहितीच्या आधारे औरवाड परिसरात पाळत ठेवून ही कारवाई करण्यात आली. या ऑपरेशनमध्ये पोलीस जवान संजय कुंभार, सागर माने, विशाल चौगले, सागर चौगले, महेश पाटील व महेश खोत या पथकाने सहभाग नोंदवला. या कारवाईमुळे कर्नाटक ते कुरुंदवाड मार्गे होणाऱ्या गुटखा, गांजा व अवैध मद्याच्या वाहतुकीवर आळा बसला असून स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे.